नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. मी आहे दीपक मोरे. लोक महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता एक नजर टाकूया बीड लोकसभा मतदारसंघातील घडामोडीवर. आणि आता पाहूया विशेष बातमीपत्र. बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
या ठिकाणी आपल्याशी सुसंवाद साधण्यासाठी.
नमस्कार, मी चंद्रकांत हजारे, बीड लोकसभाचा उमेदवार. बीड लोकसभा या मी या ठिकाणी तगडं आव्हान माझ्या पुढं आहे, परंतु एक विचाराची लढाई मला लढायची आहे. कष्टकरी शोषित वर्ग जो आहे, जो दबला पिचलेला वर्ग आहे, यांच्या हक्कासाठी मी माझी उमेदवारी या बीड जिल्ह्यामध्ये आहे. या ठिकाणी प्रस्थापित पक्षाचे उमेदवार आहेत, प्रस्थापित नेते या ठिकाणी आहेत, ज्यांनी आतापर्यंत या सत्तेच्या माध्यमातून साधन संपत्ती जमा केलेली आहे. त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे. ते या ठिकाणी कुठलेही प्रलोभन आमिष दाखवून आपण निवडणूक जिंकू असा त्यांचा या ठिकाणी मानस आहे. परंतु या तगडं जरी आव्हान असलं तरी मी मात्र यांच्या पुढे कुठं झुकत नाही. मी ताट मानेनं, स्वाभिमानानं या ठिकाणी ही लढाई, हा लढा ह्या लोकसभेच्या माध्यमातून या ठिकाणी लढतोय, त्यांना आव्हान देतोय. म्हणून माझ्या सहकाऱ्यांना, माझ्याविषयी ज्यांना प्रेम वाटतंय, ज्यांना माझे विचार पटतात, एक काहीतरी खंबीरपणे हा माणूस करतोय गडे असं ज्यांना वाटतोय त्यांना मी या माध्यमातून आव्हान करतोय की या ठिकाणी मला आर्थिक बळ जर आपण दिलं तर त्याचा उपयोग मला या ठिकाणी ही निवडणूक लढण्यासाठी, खंबीरपणे लढण्यासाठी मला मदत होईल. शक्य असेल तेवढी आपण या निवडणुकीसाठी मला या ठिकाणी मदत कराल अशी अपेक्षा व्यक्त करतोय आणि यातूनच मला एक चांगलं बळ आपल्या माध्यमातून मिळणार आहे. धन्यवाद.